जय जवान, जय किसान, जय खानदेश. बडा भाऊसले आपला राम राम. भाऊसोनी, दखू शकतस तुम्ही, रातना 10 ते 11 वाजेलेत आणि आपण ठिबकवर जो मका लायले, तो मकाले आपण ड्रिपमा पाणी चालू करेल शे भाऊसोनी. तरी भाऊसोनी, बठा आपला शेतकरी भाऊसना गमतेंग आईच सांगस मी, आपला जे शेतकरी भाऊ ते दखू शकता तुम्ही, आपला एक सीमावरना जवान आणि एक आपला शेतकरी भाऊ ते खूप परिश्रम करतस हो. दखू शकता तुम्ही, रातना टाइम आहे आणि आमून येरत आठे वावरमा. तरी भाऊसोनी, लाईट उनी आपली 9 वाजता. आता आपण रात्रभर आठेच थांबायत आणि आठेच सगळ्या गोष्टी आपले पाणी पुणेनं नियोजन दखणे आणि आठेच थांबणे भाऊसोनी. तरी खरोखर शेतकरी आणि एक आपला सीमावरना जवान आहे, खरंच खरंच त्यासना कार्याले सलाम करायला पाहिजे. मी तरी म्हणस, ते दखू शकता तुम्ही, आव जो टाइम आहे, रातना टाइम आहे, दखा आजूबाजू सगळं तुम्हाला अंधार आहे आणि फुल थंडीना टाइम आहे, तरी पण आपला शेतकरी जो राजा आहे आणि खरोखर राजासारखाच आहे तो. ते रात नाही, पाट नाही, काही दखस नाही. त्याले एकच त्यानं ध्येय रास, ते आपलं शेती मायमा आपण जे टाकेले बियाणं ते कसं निघे आणि आपण पुरा आपला जो भारत देश आहे, बठा शेतकरी भाऊ, आवजी सारखा आपला भारत देश म्हणजे आपला भाऊ आहेत, बड परिवार आहे, त्याला आपलं अन्न कसं पोची किंवा बाकीना वस्तू कशा पोचतील, हाऊच प्रयत्न करस. तरी मन व्हिडिओना माध्यम ते आईच सांगाना इच्छा आहे, ते जे आपलं केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, कृषी मंत्री आहेत, राज्य सरकार प्लस केंद्र सरकार, खरोखर सरकारनी दखल शेतकरीबद्दल खूप लेवाल जुजे हो. आई दखा, आई रिअल फॅक्ट आहे आणि आई लाईव्ह आहे, असं नाही म्हणस मी. आई जे आपलं प्रॉपरली आहे तेच दकाडी राहणार मी तुमले. ते तो जसा लाईटना टाइम येस तसा तो पाणी भरस, त्याले जशी लाईट भेटे तो तसं सगळं कार्य पुरं पार पाडा ना. आणि त्याले एवढ्या आपत्त्या येतीस भाऊसोनी, ते त्या आपत्त्या आपले सरकारने खरंच दखाल जुजे. मी व्हिडिओना माध्यम ते कडाय राहनू. ते तुम्ही त्याले व्यवस्थित भाव द्या, त्यांना जे बाकीना गोष्टी आहेत त्याला तुम्ही दिवसले लाईट देवाना प्रयत्न करा. काय नाही हो, तो कोणी जो घे सांगस नाही, काही नाही, त्यांना त्यांना कार्य करत राहस. तरी आपण खरोखर त्या फील्डमा शेत आणि करी राहतो. आपण बठ्याच गोष्टी आहेत म्हणा, ड्रायव्हिंग म्हणा, आपण बठाच कामेसमा जे जे ते ते आपण दकाडाना प्रयत्न करत भाऊसोनी. खरंच माणूसले माणूसच होई, तेही समज आपण कडा राहनो. तरी सरकारने दखल द्यावाल जे यामा, आपला शेतकरी भाऊसना हमी भाव द्या तुम्ही त्याले, आणि त्यांना जे बाकीना गोष्टी आहेत त्याला बी तुम्ही काहीतरी सहकार्य करा. त्यांना जे खते खुते आहेत त्याला तुम्ही थोडंसं सबसिडी वाढवा, कारण खूप खर्च लागस हो. आते मजूर भेटस नाही. आपल्या लाडकी बहीण योजना चालू आहे, ठीक आहे, चांगलं कार्य करा तुम्ही, एकदम आनंद आहे. द्या, आपलाच भाऊ येत अख्खा भारत देशमा म्हणा किंवा टोटल जटे बी होतील तडे द्या अलग अलग, पण एक आपला शेतकरी भाऊन गंभीर दखा तुम्ही. खरंच त्यावरच आहे बट मी तरी म्हणस तो पिकाडस आणि त्यावर तेंगच बठी सुरुवात वस. आपलं दुकानदाराचं म्हणा किंवा व्यापारी वर्गानं म्हणा, जोपर्यंत आपला शेतकरीना माल निघस नाही तोपर्यंत पूर्ण स्टॉप होई जात. जोपर्यंत शेतकरीना माल सुरुवात होई गी नंतर ते बठासनी रुटीन चालू होई जात भाऊसोनी. तरी सरकारले मन आईच सांगाना आहे, ते दखा तुम्ही आपला शेतकरी भाऊन गम खरोखर दखा. आणि मी परत सांग राहनो, मी खूप प्रयत्न करानो व्हिडिओना माध्यम ते सरकारपर्यंत आपला एखादा व्हिडिओ जाई भो आणि सरकार दखल ली ते सरकारले दखू शकतो तुम्ही, रिअल फॅक्ट हे दखा तुम्ही. आई भाऊ, बॅटरी कुठे आहे दादा? दादा, आपली बॅटरी रे?
तडे मजमा आहे.
मजमा कुठे रे भाऊ? कुठे रे दादा?
आई खिसामा आहे हो.
देते भाऊ. दखू शकतस भाऊसोनी आणि सरकारला बी म्हणा दकाळा विनंती आहे. आई दखा, आई आपली मोटर चाली राहिनी, आई शे आपली झोपडी आणि दखू शकतस भाऊसोनी, आई आपलं पाणी वलाना चाली राहना, दखू शकतस तुम्ही. आई दखा, आता रिअल फॅक्ट आहे, असं बी नाही की आपण काय बी उकलीच नाही, टायल जेब लहान काम नाही करत. दकाड भाऊ खाले दकाड दादा, आपला भाऊसले सरकारले बी दकाड. आई दखा, आई आपलं असं वलाना काम चाली राहणार. आई दखा तुम्ही, दकाड भाऊ, आता दकाड दादा. ते तरी मी आई जो रातना व्हिडिओ बनावणं कारण आहे, आई काय म्हणजे असं काय सोपं बी नाही आहे. ते जी रिअल फॅक्ट आहे, आई रिअल फॅक्टच मी तुमले सांग राहनो. आणि तरी बी बडा भाऊसले मी आईच सांगस आणि काय नाही हो, खरोखर शेतकरीनी दखल देवाला पाहिजे आणि करा आपला भाऊ बी प्रयत्न करा, जे जे तुमले चांगलं माहिती भेटत राहील ते टाकत राहावा, आईच म्हणस मी. तरी भाऊसोनी दखू शकता तुम्ही, रातभर आपण आठेच होतो आपला शेतमा आणि रातभर असंच दुनिया आपली चालू होती. तरी भाऊसोनी रातभर म्हणजे आपलं मका लायेल जे शेत आहे ते ड्रीपद्वारे आई पद्धतमा आपलं पाणी भरायले भाऊसोनी. दखू शकता तुम्ही. दखा तुम्ही. आई जे अंतर आहे, आई दखा, आई नळी पैंग 9 इंच एक साईडले मका लागवड करेले आपण, 9 इंच एक साईडले मका लागवड करेले, म्हणजे दोघी बाजूसले 9-9 इंचवर मका लागेले. तरी लागवड व्हायले, तरी दखू शकता तुम्ही पूर्ण जे भाग येतो पूर्ण ओलावा हुई जायले. आणि का मधला जो पेश आहे आपला डायरेक्ट कोरडा आहे. तरी भाऊसोनी मी आईच सांगस ते जास्तीत जास्त ड्रीपना उपयोग करा, कारण आपली जी शेती आहे, आई जी जो भाग आहे सुपीकता मस्त कोरडा रास आणि जटे पाणी लागस तेवढंच आपलं पाणी पोचस भाऊसोनी. ती आपला दादू आहे हरपाल, अहो हट्ट करी राहता ते पप्पा मी पण येस, पप्पा मी पण येस. ते मी बी एक विचार करा म्हटलं चाल भो, आणि आपण असं दिवसले बाकीना कामेच माहिती देतच राहतस त्याला कसं हेच तर शाळाना नाही नॉलेज देवाना, आपण शेतीना पण देत राहू ना, बड्या गोष्टी देवाना, संस्कार वगैरे ते त्या पुढे त्यासले काम माहिती. तरी तो बोलीस तुमले दोन शब्द.
जय जवान जय किसान भाऊसोनी, जय खानदेश. आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याले सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि इंस्टाग्राम फेसबुकले बी फॉलो करा आणि तटे पण लाईक कर देत जावा. आणि आपला ज्या आपसना मित्र किंवा परिवार आहे त्यासले पण शेअर करा आणि आपली जी शेती माता आहे त्याविषयी बी आवड ठेवा. जय खानदेश.